नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मी मेघा आज तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तो म्हणजे 2025साठी तलाठी भरतीसाठी लागणारे पुस्तके. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण खूप अभ्यास करतो पण परीक्षेत खूप कमी कमी मार्क मिळतात. त्याचे कारण असे की आपण योग्य ते पुस्तके वापरत नाही. तर आज मी 2025साठी लागणाऱ्या तलाठी भरतीमध्ये कोणकोणती पुस्तके महत्त्वाचे आहेत ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तलाठी भरतीसाठी 200 गुणांचा पेपर असतो. त्यामध्ये 50 मार्क मराठीला, 50 मार्क गणिताला, 50 मार्क इंग्रजीला आणि 50 मार्क जनरल नॉलेज असतं. तर मित्रांनो, ह्यासाठी प्रत्येकी 25-25 प्रश्न असतात. एक प्रश्न 2 मार्काला असतो. तर आज आपण मराठी व्याकरणासाठी कोणते पुस्तक वापरावे याचा अभ्यास करूया. तर चला बघा, मराठी व्याकरणासाठी सगळ्यात बेस्ट आणि महत्त्वाचं पुस्तक आहे मो. रा. वाळंबे यांचं सुगम मराठी व्याकरण व लेखन. तर बघा मित्रांनो, मराठीसाठी कोणतं पुस्तक महत्त्वाचं आहे? सुगम मराठी व्याकरण व लेखन कोणत्या लेखकाचं? मो. रा. वाळंबे यांचे मराठी व्याकरणासाठी 2 भाग आहेत, भाग 1 आणि भाग 2. हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तक डेपोमध्ये नक्की मिळून जाईल. तर हे पुस्तक तुम्ही तलाठी भरतीसाठी वापरू शकता, सरळ सेवा भरतीसाठी वापरू शकता, तसेच MPC UPSCसाठी सुद्धा वापरू शकता, कारण हे पुस्तक तेवढं आहेच खूप महत्त्वाचं. दुसरा मुद्दा आहे इंग्रजी व्याकरण. आता इंग्रजी व्याकरणासाठी भरपूर पुस्तकं आहेत, परंतु माझ्या वाचनात आणि आमच्या अभ्यासात आलेले पुस्तक म्हणजे बाळासाहेब शिंदे यांचं संपूर्ण इंग्रजी व्याकरण. कारण मित्रांनो, हे पुस्तक खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये पूर्ण विश्लेषणासहित सरांनी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही तलाठी भरतीसाठी किंवा दुसऱ्या सरळ सेवा भरतीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक वाचू शकता. तर तिसरं पुस्तक आहे बुद्धिमापन चाचणी. तर मित्रांनो, गणितासोबत बुद्धिमत्तेचा पण काही भाग येतो. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं पुस्तक तलाठी भरतीसाठी अनिल अंकलगी हे पुस्तक आहे. यामध्ये आकृत्या तसेच बुद्धिमत्तेवर येणारे भरपूर प्रश्न या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही या पुस्तकाचा नक्की अभ्यास करा. बाजारात हे पुस्तक पुस्तक डेपोमध्ये उपलब्ध आहेत. तर दुसरा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गणित. तुम्हाला सगळ्यात अवघड वाटणारा विषय गणित. तर ह्या गणितासाठी आपल्याला कोणते पुस्तक महत्त्वाचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, फास्ट ट्रॅक हे सतीश वसे यांचं गणितासाठी खूप खास आणि महत्त्वाचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये प्रथम गणितं दिले आहेत, म्हणजे समजावून सांगितलेले आहेत आणि नंतर त्यावरती परीक्षेत आलेले क्वेश्चन आपल्याला सरावासाठी दिलेले आहेत व सराव झाल्यानंतर त्याचे विश्लेषणसुद्धा या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे गणितासाठी तुम्ही फास्ट ट्रॅक हे पुस्तक वापरू शकता, कारण या पुस्तकामध्ये सोप्या आणि साध्या पद्धतीनं खूप चांगल्या प्रकारे मांडणी करून समजण्यासारखे गणितं दिलेले आहेत. त्यामुळे गणितासाठी माझ्या मते तर तुम्ही सतीश वसे सरांचं फास्ट ट्रॅक हेच पुस्तक वापरा. जरी तुम्हाला दुसरे पुस्तक आवडलं तरीही तुम्ही वापरू शकता. दुसरा मुद्दा म्हणजे जनरल नॉलेज. आता जनरल नॉलेजसाठी भरपूर पुस्तकं आहेत, त्यासाठी तुम्ही तात्यांचा ठोकळा हे पुस्तक वापरू शकता. यामध्ये भरपूर क्वेश्चन दिलेले आहेत. आणि मित्रांनो, हे सगळे पुस्तके वाचल्यानंतर, समजून घेतल्यानंतर आपल्याला गरज असते ती म्हणजे सरावाची. पण सराव करण्यासाठी आपल्याकडे प्रश्नपत्रिका हव्यात, बरोबर की नाही? प्रश्नपत्रिका हव्या आहेत तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बरे? त्यासाठी आपल्याला बाजारात एखादं उपलब्ध असणारे प्रश्नपत्रिका संच घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, असंच एक पुस्तक माझ्याकडे प्रश्नपत्रिका संच आहे. तर हे प्रश्नपत्रिका संच तलाठी प्रश्नपत्रिका संचमध्ये 2009 ते 2019च्या प्रश्नपत्रिका या प्रश्नसंचामध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये सतीश वसे सरांचे व प्राध्यापक विजयकुमार झांबरे, प्राध्यापक यज्ञेश सुधाकर जोशी यांनी दिलेले क्वेश्चन आहेत. तर मित्रांनो, हे सर्व TCS प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न आहेत. तर तुम्ही या तलाठी प्रश्नपत्रिका संचाचा नक्की अभ्यास करा, कारण यामध्ये भरपूर प्रश्नपत्रिका आहेत आणि त्या तुम्हाला सोडवण्यास उपलब्ध आहेत. तर त्याचा तुम्हाला तलाठी भरतीसाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग होईल. या व्यतिरिक्त तुम्ही ऑनलाईन TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिकांचा सराव करू शकता. तसेच गणिताचा, बुद्धिमत्तेचा, मराठी व्याकरणाचा, इंग्रजी व्याकरणाचा सुद्धा सराव भरपूर प्रमाणात करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.